कोकणातील प्रत्येक update जाणून घेण्यासाठी आजच माझे कोकणच्या सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा.
श्रीवर्धन तालुक्यातील कोंडे पंचतन गावातील ग्रामस्थांची अवस्था आजही बिकट आहे. गावातील एका ओढ्यावरती पूल नसल्याने स्थानिकांना दररोज मृत्यूशी झुंज द्यावी लागते. स्वातंत्र्याच्या अनेक वर्षानंतरही या छोट्याशा खेडेगावातील विकासाला खीळ बसलेली दिसते आहे. या पुलाअभावी गावातील अनेक लहान मोठ्या समस्या निर्माण झालेल्या आहेत. शाळकरी मुलांना शाळेत जाण्यासाठी, महिलांना दैनंदिन कामासाठी आणि वृद्ध व्यक्तींना दवाखान्यात जाण्यासाठी या धोकादायक मार्गाचा वापर करावा लागतोय. मात्र या समस्येचं सर्वात गंभीर रूप तेव्हा समोर येतं जेव्हा गावात एखाद्या व्यक्तीचं निधन होतं. मृतदेह अंतिम संस्कारासाठी स्मशानभूमीत नेताना गावकऱ्यांना अक्षरशः जीव मुठीत घेऊन पाण्यातून वाट काढावी लागते. पावसाळ्यात तर ही परिस्थिती आणखीच भयावह होते. पाण्याचा प्रवाह वाढल्याने अनेकदा अपघात होण्याची भीती असते. तर गेली अनेक वर्षे गावातील या पुलासाठी प्रशासनाकडे गावकरी मागणी करत आहेत, मात्र त्यांच्या मागणीकडे दुर्लक्ष केलं जात आहे. त्यामुळे प्रशासनाने याकडे गांभीर्याने लक्ष देऊन कोंडे पंचतनच्या या ओढ्यावरती तातडीने पूल उभारण्याची गरज आहे, जेणेकरून गावकऱ्यांचा जीवघेणा प्रवास थांबू शकेल.